नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यांमध्ये खरीप पीक विमा 75% खरीप पीक विम्याचं वाटप हे चालू झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना याचे मेसेजसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. तर मग ते 34 जिल्हे कोणते आहेत आणि त्या जिल्ह्यातील किती शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर उर्वरित त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांबरोबरच त्या जिल्ह्यात कोणत्या कंपन्या म्हणजे कोणत्या कंपन्यांमार्फत आता शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे हेही आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा आहे, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की राज्यातील 34 जिल्हे कोणते आहेत आणि त्या 34 जिल्ह्यातील किती शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अगोदर ती 34 जिल्हे कोणते आहे हे आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत हेही जाणून घेणार आहोत. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, हिंगोली, परभणी, नांदेड, त्यानंतर लातूर असेल, धाराशिव जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल. तर ही जी 34 जिल्हे आहेत, तर ही 34 जिल्हे राज्यातील 34 जिल्हे ही उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. तर मित्रांनो, आता आपण सविस्तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती शेतकरी हे 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत हे जाणून घेणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, आता पहिला जिल्हा आहे तो म्हणजे पुणे. पुणे जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 21,771 शेतकरी हे खरीप पीक विमा 75% उर्वरित पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव. तर मित्रांनो, जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण 16,921 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण 7,071 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण 81,003 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर धुळे जिल्ह्यामध्ये 2,103 शेतकरी हे उर्वरित पीक विम्यासाठी पात्र आहेत.
त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग. तर मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त 203 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फक्त 703 शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर रायगड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर रायगड जिल्ह्यामध्ये एकूण 8003 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, पालघर जिल्ह्याचा जर विचार केला तर पालघर जिल्ह्यामध्ये एकूण 8703 शेतकरी हे खरीप पीक विमा 75% उर्वरित पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा हा जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील सरसकट शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याची रक्कम ही त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 40,406 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर सांगली जिल्ह्याचा जर विचार केला तर सांगली जिल्ह्यामध्ये एकूण 98,372 शेतकरी हे उर्वरित पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 227 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र असतील. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा जर विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 2,63,872 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्याचा जर विचार केला तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण 65,000 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. गोंदिया जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर गोंदिया जिल्ह्यामध्ये एकूण 24,000 शेतकरी हे पात्र आहेत. त्यानंतर भंडारा जिल्ह्यामध्ये एकूण 64,000 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर. नागपूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण 63,422 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण 27,000 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 2,51,283 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्याचा जर विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 10,265 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये 2,23,573 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये 1,77,253 शेतकरी हे 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 1,49,000 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत.
त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 2,22,000 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 6,21,272 शेतकरी हे उर्वरित पीक विम्यासाठी पात्र आहेत. परभणी जिल्ह्याचा जर विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 4,41,970 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण 4,98,720 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. लातूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 2,19,535 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, बीड जिल्हा. बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण 7,70,574 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. मित्रांनो, एकंदरीत आपण जी 34 जिल्हे पाहिलेले आहे तर या 34 जिल्ह्यांमध्ये